नमस्कार. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या मते यंदा मान्सून चांगला राहील आणि देशभरात समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता आहे. एल निनोचा परिणाम नसेल. साबळे यांनी सांगितले की यंदा एल निनो न्यूट्रल राहण्याची शक्यता आहे. एल निनो हा एक जगभरातील पावसावर परिणाम करणारा घटक आहे. यामुळे हवामानात बदल घडून येतात. एल निनो न्यूट्रल राहिल्याने त्याचा मान्सूनवर नाममात्र परिणाम होण्याची शक्यता नाही. एकूणच यंदा चांगल्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी अंदाज. साबळे यांनी विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही ठिकठिकाणी हवामानाच्या आकडेवारीवर आधारित अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या मते या भागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीचा अंदाज शंभर टक्के खरा. साबळे यांनी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये राज्यात दुष्काळ पडेल असा अंदाज वर्तवला होता. हा अंदाज शंभर टक्के खरा ठरला होता. हे शेतकऱ्यांसाठी आणि राज्यासाठी वाईट होते, पण साबळे यांच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांना योग्य ती तयारी करण्यास मदत झाली आणि त्यामुळे दुष्काळाचं सावट कमी करण्यात मदत झाली. रामचंद्र साबळे यांच्याबद्दल. रामचंद्र साबळे हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ आहेत. त्यांनी अनेक वर्षापासून हवामानाचा अभ्यास केला आहे. त्यांच्या अंदाजाचा देशभरात मान्यता आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.